नमस्कार मंडळी, मस्त सगळ्यांची दिवाळीची तयारी चालू असेल नाही का, फराळ बनवायची. तर आज पूर अशा पदर सुटलेल्या, टम्म फुगलेल्या, जिभेवर टाकताच विरघळणार तर रेसिपी पाहूया. मी इथे सेम आकाराच्या 3 वाट्या घेतल्या आहेत. एका वाटीमध्ये तूप गरम करून थंड केलेलं आहे, वितळून घेतलेलं आहे तूप, 1 वाटी दूध आणि 1 वाटी साखर. आता हे एकदम योग्य, फक्त दुधामध्ये साखर विरघळली पाहिजे इतपतच गरम करायचं. साखर विरघळली की गॅस बंद करायचा. आणि मी जे वाट्यांचं प्रमाण सांगितलं ते एकदम योग्य प्रमाण आहे शंकरपाळी बनवण्यासाठी. साखर आपली पूर्ण विरघळलेली आहे, त्याच्यामुळे मी गॅस बंद केला आणि आता हे आपण थंड होऊ द्यायचं. वाटीने दूध, साखर आणि तूप घेतलेलं आहे, त्याच वाटीने मी इथे 4 वाट्या चाळून घेतलेला मैदा घेत आहे. आणि वजनी प्रमाण पाहिलं तर अर्धा किलो मैदा आहे हा, तर 4 वाट्या मैदा. आणि हे जे प्रमाण सांगितलं आहे मी ते एकदम योग्य प्रमाण आहे. पहिल्यांदा करणारेही शंकरपाळ्या एकदम परफेक्ट बनवतील. असं जे दूध, तूप आणि साखर याचं मिश्रण केलेलं आहे ते याच्यामध्ये टाकून घेऊया. आता तोपर्यंत आपलं ते थंड, थोडं थोडं मिश्रण टाकूया आपण आणि पूर्ण एकजीव करून घेऊ. हे पहा, इथे पूर्ण मिश्रण संपलेलं आहे. जेवढं मी प्रमाण सांगितलं होतं तेवढं बरोबर अर्धा किलो मैद्यामध्ये बसलेलं आहे. एकदम योग्य प्रमाण आहे हे. आपलं इथं पीठ एकजीव करून झालेलं आहे. असंच हवं आहे आपल्याला पीठ, असंच एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता हे आपण झाकून ठेवूया आणि एक एक गोळा लाटून घेऊया. आपण हा लाटून घेऊया. एकदम परफेक्ट आपलं प्रमाण आहे. तुम्ही फर्स्ट टाइम जरी करत असाल ना शंकरपाळ्या तरी पण एकदम परफेक्ट होतील. हे पहा, इथं आपले हे लाटून झालेलं आहे आणि मी याच्या कडा पण कट केलेल्या आहेत. आणि हे पहा, अशी याची अशी एवढी अर्धा ते 1 इंच जाडी ठेवायची आहे. तर चला आता आपण कटरच्या साह्याने याचे स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेऊया. तुम्हाला जेवढे छोटे मोठे आवडतात तसे तुम्ही कट करू शकता. हे पहा, अशा प्रकारे बनवायच्या आहेत. आता मी या एका प्लेटमध्ये काढून घेते. मी अशा 1-2 बॅच करून तळू शकता किंवा एकदम सगळं लाटून पण तळू शकता. पण आपण जे पीठ मळलेलं आहे म्हणजे तयार केलेलं आहे शंकरपाळ्यांचं, ते जास्त वेळ ठेवू नका, कारण ते जास्त वेळ राहिलं की कडक होतं पीठ. सुती कापड ठेवायचं आणि सगळ्या अशा शंकरपाळ्या लाटून घ्यायच्या आणि मग सगळ्या एकदम तळायच्या, किंवा तळता तळता पण एक बॅच टाकली की त्या तळेपर्यंत तुम्ही दुसऱ्या पण लाटू शकता, असंही करू शकता. आता मी अशाच प्रकारे सगळ्या शंकरपाळ्या बनवून घेते. लास्ट गोळा चालू आहे लाटायचा, तोपर्यंत मी तेल पण तापत ठेवलेलं आहे. कढई आहे ना जाड घ्यायची, कारण तेल पण जास्त गरम होत नाही आणि आपल्या शंकरपाळ्याही करपत नाहीत. पातळ कढई घेतली की काय होतं, वरतून कलर चेंज होतं पण आतमधून शंकरपाळ्या कच्च्याच राहतात. मग ते तळल्यानंतर वाटतात जरा अशा खुसखुशीत, पण नंतर थंड झाल्या की मऊ पडतात. त्याच्यामुळं कढई अशी खोलगट आणि जाड घ्यायची, जेणेकरून शंकरपाळ्या तेलात मस्त फुलल्या पाहिजेत. आता कडा कट करून याला स्क्वेअर शेपमध्ये कट करूया. ही पद्धत वापरून जर शंकरपाळ्या बनवल्यात ना, नक्कीच पुढच्या वर्षीपासून हीच पद्धत वापरताल तुम्ही. आणि एकदम सोप्या आहेत, एकच सेम वाटीचं प्रमाण, त्याच्यामुळे काही बिघडण्याची शक्यताच नाहीये. 100 काय 200% गॅरंटी देऊन सांगते मी, अशा पद्धतीने तुम्ही जर शंकरपाळ्या बनवल्यात ना, बिघडणारच नाहीत. गोळी टाकून बघूया, ती जर वरती आली की समजायचं आपलं तेल एकदम परफेक्ट तापलेलं आहे. शंकरपाळ्या टाकल्या की लगेच त्यांना धक्काच लावायचा नाही. 1 मिनिटभर झाला की त्या वरती येतात. हलक्या हाताने लावायचा. तुम्ही पाहू शकता आपल्या शंकरपाळ्याची साईज एकदम डबल झालेली आहे. अजून तर तळायच्या पण बाकी आहेत. एकही शंकरपाळी तेलात विरघळली नाहीये. लो टू मीडियम फ्लेमवरती मस्त अशा खुसखुशीत होईपर्यंत शंकरपाळ्या तळून घ्यायच्या.
हे पहा, आता मस्त असा तांबूस रंग झालेला आहे आपल्या शंकरपाळ्यांचा. तर आता आपण या काढून घ्यायच्या, कारण जास्त वेळ ठेवल्या की त्या करपट दिसतात आणि जरी आपण शंकरपाळ्या तेलातून बाहेर काढल्या तरी त्या थंड होईपर्यंत त्यांची कुकिंग प्रोसेस ही चालूच असते, त्याच्यामुळे आत्ता काढल्या तरी चालतात. म्हणजे आता हे परफेक्ट झालेले आहेत. तर पण पहा किती सुटले ते. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या शंकरपाळ्या तळून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्या इथे शंकरपाळ्या तयार झालेल्या तुम्ही पाहू शकता. अगदी बोटाने लगेच चुरा होतो आणि एकदम बिस्किटाप्रमाणे किंवा बिस्किटापेक्षाही जास्त खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. पदर सुटले ते पहा. तर ही आपली शंकरपाळ्यांची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण अशा प्रकारे अगदी योग्य प्रमाणात अशा न बिघडता, न तेलकट होणाऱ्या, न तेलात विरघळणाऱ्या अशा शंकरपाळ्या बनवून मस्त खा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. तर चला, धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.